मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय रे हे काय शेवट काय? हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटपर्यंत ठेवणार नाही?
कणकवलीच्या गजबजलेल्या बाजारपेठेत गुरुवारी दुपारी अचानक एक वेगळीच हालचाल निर्माण झाली. लोकांच्या नजरा एका गल्लीकडे खिळल्या होत्या. कारण होतं मंत्री नितेश राणे यांनी अचानक टाकलेली धाड. काही दिवसांपासून जिल्ह्यात अवैध धंद्यांविरोधात कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना देऊनही फारशी हालचाल होत नव्हती. मात्र शेवटी आता पुरे असं म्हणत नितेश राणे थेट मटका किंग महादेव रमाकांत घेवारी यांच्या गोडाऊनवरच पोहोचले. घड्याळाच्या काट्यांनी दुपारचे 4 वाजले आणि धाड सुरू झाली. गोडाऊनच्या आत मटका कलेक्शन जोरात सुरू होतं. पावत्या, आकडे आणि पैशांचा मोठा खेळ सुरू असतानाच दारावर नितेश राणे उभे ठाकले. आत असलेल्या बुकींचा रंगच उडाला. आम्ही तुमचीच माणसं आहोत, आता परत असं करणार नाही असा आर्जव त्यांनी सुरू केला. पण राणेंची नजर कठोर होती. ते म्हणाले, मी जर आज आलो नसतो तर खरंच तू हे शेवट करणार होतास का? क्षणात वातावरण बदललं. लगेचच कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांना कळवण्यात आलं. कारवाई झडप घालून आली. महादेव घेवारींसह 12 जणांना अटक करण्यात आली. 2,73,725 रुपये रोख, सोबतच लॅपटॉप आणि मटका जुगाराच्या पावत्या जप्त झाल्या. संपूर्ण कारवाईचे व्हिडिओ काही तासातच सोशल मीडियावर वणव्यासारखे पसरले. जिल्हाभर चर्चा रंगली. पालकमंत्र्यांनीच धाड टाकली, त्यामुळे पोलीस विभागाची भलतीच गोची झाली. त्या धाडीनंतर अवैध धंदा करणाऱ्यांचे धाबे मात्र दणाणलेत. दरम्यान आता नितेश राणे यांनी केलेल्या या कारवाईनंतर शिवसेना ठाकरे गटाकडून मात्र प्रतिक्रिया आली आहे. त्यांनी नितेश राणे यांनाच डिवचलंय. वेळेवर हप्ता न दिल्यामुळे बुटक्यानं मटक्यावर धाड टाकली असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे सोलापूरचे atul bhavar यांनी राणे यांना डिवचलंय. तर तिथे स्वतःच्या जिल्ह्यात मटका अड्ड्यावर धाड टाकली त्याबद्दल नितेश राणे यांचं कौतुकच आहे. पण माझे नितेश राणे यांना चॅलेंज आहे की एकदा हिंगोली जिल्ह्यात पण धाड टाकून बघा, सत्ताधारी आमदारच मटका किंग आहे असं म्हणत अयोध्या पौळ यांनी संतोष बांगर यांना टार्गेट केलंय. Bureau report, Maharashtra news 24.